लोळ्याला ऊस असला की काय होते बघा, इथं समोर बघ, ही सगळं वडीत आवडीत आणलंय इथून तिथून. हा लोळ्याला ऊस, असा ऊस दुसऱ्या ऊसाला कुठंच होत नाही. असं एकमेव ऊस आहे 62175, जे त्या मशीनीच्या सगळं तोंडामध्ये येऊन बसतंय आणि ते सगळं जामिंग होती. मग मशीन परत मागं घ्या, परत पुढं आणा. ह्या सुद्धा अडचणी ज्या आहेत, म्हणजे आता इथं जर बघितलं किती डीग मोठा झालेला आहे हे अशा पद्धतीनं. आणि हा जर ऊस आणखीन जर चांगला आला तर मग तर काय बघायचं काम नाही, मशीन चालवायचा विषयच येत नाही. आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंग करताना सुद्धा जे आहे ते इथं नुकसानीचा सामना जो आहे तो ह्याला करावा लागतो. आता इथून तिथून लोळल्यामुळं काय झालं, असं तसं आडवं तिडवं पडल्यामुळं ते पूर्णच्या पूर्ण जे आहे ते मशीनच्या समोर एवढं मोठं भलं मोठं जे आहे ते हे येऊन बसलेलं आहे. तर हे ड्रॉबॅक आहेत हार्वेस्टिंगच्या अनुषंगानं 62175 ही जी काही व्हरायटी आहे CO 62175, तर त्या व्हरायटीचे हे ड्रॉबॅक आहेत. मग जर बघितलं बघा आता हे किती मोठं रेनकाड जे आहे ते मशीनच्या समोर येऊन पडलेलं आहे. आणि मग कशा पद्धतीने याची हार्वेस्टिंग करायची, हे सगळ्या अशा प्रकारच्या अडचणी असल्यामुळं सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे ह्या जातीला तोडायचं म्हटलं की लेबर सुद्धा जे आहे ते थोडंसं परेशान करत आहे. कारण की त्याचंही ते हे होतं आहे की एक तर पाचट ह्याची व्यवस्थित निघत नाही. आपण कुठं मी दाखवेन की पाचट जर आपण ह्याची काढायची म्हणलं तर अजिबात पाचटसुद्धा ह्याची निघत नाही. डोळ्यावर टोपणं जे आहेत हे सगळे तसेच राहत असतात. आणि ह्या वाड्यामध्ये बी भरपूर म्हणजे आता हार्वेस्ट केलेल्या ह्याच्यामध्ये लय हे जाते. हे अशा पद्धतीचं आपण बघितलं हे पाचट असंच ह्याच्यावर राहतंय. बाकीचे ह्याच्यात कसं निघत आहे तसं ह्याचं निघत नाही. असं जर काढायचं म्हटलं तर हे म्हणजे साळूनसुद्धा निघत नाही लवकर. हे प्रॉब्लेम जे आहे ते जे ह्या व्हरायटी ज्या आहेत 62175. बघा इथे हे सगळे तुकडे तुकडे जे काय पडायचं का मशीन चांगली आहे सगळं आहे, पण काय हे आडवा पडल्यामुळं अशा पद्धतीनं हे नुकसान होत आहे. आणि मेकॅनिकल हार्वेस्टिंगला जो आहे तो हा ऊस फार सळतो. तसंच लेबर हार्वेस्टिंग लेबरच्या सहाय्याने जरी हार्वेस्ट करायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. म्हणजे मग ह्याच्यासाठी वेगळे आता आधीच तर लेबर भेटणार गेलं, त्याच्यात मग ऐन टायमाला मशिनीच्या समोर एवढे मोठे लेबर हे सगळं नियोजन करायचं, जे अडचणीच्या सगळ्या ह्या गोष्टी आहेत. लोळायचं प्रमाण सगळ्या तिथं पांगशा फुटायचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. त्याच्यानंतर त्याला मुळ्यासुद्धा मोठ्या प्रमाणात फुटतात.